बंधूंनो, आदिवासी कोळी समाजाने एक दिवस इतिहासात कोरून ठेवला आहे. सोळा जून दोन हजार तेवीस, अमळनेर. त्या दिवशी संचारबंदी होती. शहरात तणाव होता. पोलिसांनी सांगितलं, आंदोलन करू नका. पण आम्ही ठरवलं होतं, आज आंदोलन होणारच. सकाळी अकरा वाजता एस डी ओ कार्यालयात आम्ही ठिय्या आंदोलन सुरू केलं. एकच ठाम निर्णय होता, जोपर्यंत आदिवासी कोळी समाजाला प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत या कार्यालयातून बाहेर पडायचं नाही. त्या दिवशी एस डी ओ अजितदादा पवार यांच्यासोबत होते. आंदोलन पेटलं, आवाज वाढला आणि क्षण आला, स्वतः अजितदादा पवार आंदोलनस्थळी आले. त्यांच्यासमोर आदिवासी कोळी समाज उभा राहिला, फिर्याद मांडली, अन्याय सांगितला, एसडीओंना थेट प्रश्न विचारले आणि प्रशासनाला झुकावं लागलं. त्या एका दिवसात तीनशेपेक्षा जास्त आदिवासी कोळी बांधवांना जात प्रमाणपत्र मिळाली. हा केवळ निर्णय नव्हता, हा संघर्षाचा विजय होता. आज त्या आठवणीसाठी, त्या क्षणांना साक्षी ठरलेल्या दादांना एक श्रद्धांजली. संघर्ष संपत नाही, तो पुढच्या पिढीसाठी मार्ग दाखवतो. जय आदिवासी कोळी समाज, जय संविधान. ॲडव्होकेट.